तर मित्रांनो, मी हर्षदा Little Echoes मध्ये तुमचं स्वागत करते. प्रत्येकाच्या आयुष्यात असा एक काळ येतो जेव्हा आपण स्वतःला कमी लेखतो, दुसऱ्यांच्या तुलनेत आपल्यात काहीच नाही असं वाटतं. पण खरं म्हणजे प्रत्येकाच्या मनात, प्रत्येकाच्या व्यक्तिमत्वात एक वेगळं सौंदर्य दडलं असतं. आजची गोष्ट अशीच आहे, दोन मुलींची, सोनाली आणि प्रीती. चला तर मग ऐकायला येत आहे ना? सोनाली कोपऱ्यात बसलेली, तिच्या हातात वही आहे, पण मनात हजारो प्रश्न. सोनाली मनात म्हणते, मी इतकी साधी का आहे? माझं गवार रूप, साधे कपडे, माझ्याकडे बघून कोणालाही आनंद का नाही वाटणार? शेजारी प्रीती तिच्या मैत्रिणीशी हसत गप्पा मारत होती. तिच्या हास्य संपूर्ण वर्गात उजेड पसरवत होतं. सोनाली तिला पाहून विचारते, प्रीती, तू इतकी गोड आहेस, सगळे तुझ्यासोबत हसतात, गप्पा मारतात, मला पण असं जमलं असतं तर किती बरं झालं असतं. ती सोनालीकडे हसून बघते, पण तिच्या डोळ्यात थोडं विचार. सोनाली, तुला माहिती आहे का, मलाही कधी वाटायचं की मी भाग्यवान आहे, पण जेव्हा मी रीमा दीदीला पाहिलं ना, जी रंगमंचावर नाचते, तेव्हा मला माझं काहीच खास वाटलं नाही. तिचं आत्मविश्वासाने भरलेलं रूप, तिच्या प्रत्येक हालचालीवर टाळ्यांच्या कडकडाटात, आणि मी फक्त सध्या गोष्टी बोलणारी. सोनाली आश्चर्याने, अरे वा, तुला पण असं वाटतं? सोनालीच्या मनात एक नवीन विचार आला. आपण दुसऱ्याला जास्त समजतो, पण कदाचित त्यांच्या मनातही काही वेगळं दडलेलं असतं. दीदी मंचावर उभी, रंगबेरंगी पोशाख, सुंदर हालचाल, सगळीकडून टाळ्याचा गडगडाट. सोनाली आणि प्रीती गर्दीतून बाहेर येतात. प्रीती, बघ, रीमा दीदी किती सुंदर दिसत आहे, किती आत्मविश्वास आहे तिच्या चेहऱ्यावर, प्रीती बोलते. नृत्य संपतं, लोक तिच्याकडे फुलं फेकतात, पण जवळून पाहिलं तिच्या चेहऱ्यावर थकवा आणि उदासी. सोनाली धाडस करून विचारते, रीमा दीदी, तुम्ही इतक्या सुंदर नाचतात, सगळे तुमच्यावर प्रेम करतात, मग तुमच्या डोळ्यात हा दुःखाचा भाव का? रीमा दीदी शांतपणे, बाळांनो, लोकांना माझं नृत्य आवडतं, माझे रंगमंचावरील क्षण सुंदर असतात, पण त्यामागे खूप त्याग आहे. रोजचा कठोर सराव, घरापासून दूर राहणं, कुटुंबासोबतचे क्षण गमावणं. मला तुमच्यासारखं मोकळं जीवन जगायला वेळ नाही. कधी कधी वाटतं माझ्याकडे असलेली प्रसिद्धीपेक्षा तुमचं साधं स्वतंत्र आयुष्यच खरी सुख आहे. सोनाली नदीकाठी एकटी बसलेली. ती रीमा दीदीचे शब्द आठवते. सोनाली मनात म्हणते, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही विशेष असतं, पण त्याचबरोबर काहीतरी कमी असतं. दुसऱ्याचं पाहून आपण स्वतःला कमी लेखतो, पण खरं तर आपली किंमत आपल्यालाच ओळखायला हवी. सोनाली पाण्यात आपला चेहरा बघते. ती हसते. पहिल्यांदाच तिला जाणवते, मी जशी आहे तशीच सुंदर आहे. गोष्टीतून आपल्याला काय कळतं? या जगात प्रत्येक व्यक्ती खास आहे. दुसऱ्याशी तुलना करणं म्हणजे चंद्राची रोशनी मोजायला सूर्याचा वापर करण्यासारखं आहे. दोघे वेगळे आहेत आणि दोघेही महत्वाचे आहे. स्वतःवर प्रेम करा, आपल्या गुणांना स्वीकारा, कारण तुम्ही जसे आहात तसेच अनमोल आहात. प्रेरणादायी गोष्ट तुमच्यासाठी Little Echoes घेऊन येत आहे, तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.